चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी शहर व तालुक्यातील नागरिकांना होळी व धुलिवंदनाच्या शुभेच्छा देत होळीचा रंग बेरंग करणाऱ्यांना खाकी रंग दाखविला जाईल असा स्पष्ट इशारा दिलाय. शहर पोलीस स्टेशनतर्फे जारी करण्यात आलेल्या प्रसिद्धी पत्रकान्वये शहर व तालुक्यातील नागरिकांनी होळी व धुलिवंदन सण शांततेत साजरा करावा. होळी सणानिमित्त दुसऱ्या धर्माच्या भावना दुखावल्या जातील असे कोणतेही कृत्य, त्यात आक्षेपार्ह स्टेटस ठेवणे, फोटो व्हिडिओ व्हायरल करणे, आक्षेपार्ह घोषणा देणे यासारखे कृत्य करू नये. तसेच धुलिवंदन सणाच्या निमित्ताने कोणीही मोटरसायकल ट्रिपल सीट किंवा त्यापेक्षा जास्त सीट बसवून तसेच कारमध्ये क्षमतेपेक्षा जास्त व्यक्तींना बसवून मद्यार्काचे सेवन करू नये. निष्काळजीपणे व भरधाव वेगाने मोटर वाहन कायद्याचे उल्लंघन करून कोणीही वाहन चालवू नयेत. धुलिवंदन सणाच्या दिवशी कोणीही रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या अंगावर आणि वाहनांवरती पिचकारी किंवा फुगे किंवा इतर पद्धतीने कोणाला इजा होईल किंवा कोणाच्या भावना दुखावल्या जातील किंवा ओळखी किंवा अनोळखी महिला, मुली यांच्यावर अंगावर कलरयुक्त पाणी फेकू नये किंवा कोणालाही जबरदस्तीने रंग लावण्याचा प्रयत्न करू नये. अशा पद्धतीने कलरयुक्त पाणी फेकू नये. कोणीही गर्दी करून हुल्लडबाजी करू नये. कोणीही परवानगीशिवाय कुठेही डीजे किंवा इतर वाद्य वाजवू नये. त्याचप्रमाणे आदर्श आचारसंहितेचा भंग होईल व सार्वजनिक शांततेचा भंग होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असे कोणतेही कृत्य कोणीही करू नये. सणानिमित्त ठिकठिकाणी नाकाबंदी करण्यात येणार असून कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या तसेच सार्वजनिक शांततेचा भंग करणाऱ्या इसमांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचे सार्वजनिक सण उत्सव साजरे करताना आपल्या स्वतःच्या व इतरांच्या आनंदात विरजण पडणार नाही याची सर्वांनी खबरदारी घ्यायची आहे, असे आवाहन पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी पोलीस दलातर्फे केले आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.